नाव काय आहे अण्णा तुमचं?
संतराम शामराव सोळंके, राहणार रुमना,
तालुका, जिल्हा?
गंगाखेड, परभणी.
ही मशीन एकरी किती लिटर तेल खाती?
1 लिटर खाती.
डिझेलवर आहे का पेट्रोलवर आहे?
डिझेलवर आहे.
जर ही मशीन कुणाला घ्यायची असेल तर कुठून घ्यायची?
श्रीराम टायर, गंगाखेड.
गंगाखेड. बरं, हिला सबसिडी आहे का?
आहे.
किती टक्के सबसिडी?
75%.
75% का? बरं. आणि एका दिवसात किती कापती मशीन?
10 एकर.
एका दिवसात 10 एकर.
हो.
अच्छा. आणि आता कोण तुम्ही स्वतःच चालवता का कोणी लावलं आहे?
हो, मी स्वतःच आहे आणि एक दुसरं लावलं एक.
अच्छा, धन्यवाद.